हाय फ्रेंड्स, मी चाललेलो आहे आता स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिराकडे. तुम्ही बघू शकता मी गाडीत बसलेलो आहे. तसा आम्हाला जायला उशीरच झाला, दुपारच्या चार वाजल्या होत्या. मग म्हटलं जाऊन दर्शन घेऊन यावं. नेहमीप्रमाणे गाडी चालू केली आणि मी संजनाला घेऊन निघालो. सकाळपासून इथं बरेच लोक पाया पडून गेलेले होते. तिथं गर्दी आता काही नव्हती जास्त राहिलेली. एक दोन एक दोन लोक येत होती, पाया पडत होती, मंदिरामध्ये दर्शन घेऊन जात होती. हे बघा, तुम्हाला समोर दिसतंय आता मंदिर स्वामी समर्थांचं. मित्रांनो, या मंदिरामध्ये बऱ्याच प्रकारचे देवांचे फोटो ठेवलेले आहेत. तुम्हाला आता समजेलच पुढे हळूहळू. सकाळी पुजारी काकांनी पूजा घातली, दर्शन वगैरे सगळ्यांना घ्यायला लावले आणि आपले दर्शन घेऊन ते गेले. दुपारचे ऊन लागते त्याच्यामुळे मांडव घातला होता. सकाळची गाणी वगैरे चालू ठेवली होती. आता यायला खूप वेळ झाला होता. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करताना बघा किती छान अशी रांगोळी काढलेली आहे. आतमध्ये आलो, पहिल्यांदा स्वामींचे दर्शन घेतले, डोक्याला इबीत लावला, खूप मनापासून अर्चना केली. तुम्ही बघा किती छान असं वातावरण आहे. श्रींची मूर्ती सुद्धा आहे पाठीमागे. मी तिथेही गेलो. मला दर्शन घेतल्याशिवाय काही करमना. खरं तर घरच्यांना घेऊन माझा अक्कलकोटला जाण्याचा प्लॅनच होता, पण काही वेळ भेटला नाही. असो, गावामध्ये स्वामी समर्थांचं मंदिर असताना इतक्या लांब कशाला जायचं आहे म्हटलं आणि इथेच घेऊन आलो त्यांना. मंदिराची पूर्ण देखभाल आमचा चुलत भाऊ कानिफा कांबळे आणि सिंधू नानी हे दोघंच करतात. सकाळचे येतात, खूप स्वच्छता वगैरे करतात आणि आरती करतात. त्याच्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटतात. मंदिरामध्ये फुलांची आकर्षक अशी सजावट केलेली आहे. खरं तर मित्रांनो, याचा छबिना काढला जातो, पण यंदा पालखी हलवली नाही. बहुतांश काय अडचण असेल. तुम्ही बघू शकता स्वामी समर्थ महाराजांचा मठ त्यांनी पुरेपूर असा सजवलेला आहे. हीच ती पालखी आहे मित्रांनो, ज्याचा मी आता तुम्हाला उल्लेख केलेला होता. याच्यामध्ये बघा स्वामींच्या पादुका ठेवलेल्या आहेत. यानंतर मग आम्ही महाप्रसाद घेण्यासाठी बाहेर गेलो. बाहेर गेलो असता बघा तुम्ही गाड्या लावलेल्या आहेत. इतक्या दुपारच्या चार वाजता सुद्धा लोक आलेले होते पाया पडायला. तिथे आल्यानंतर सगळ्या भाविकांनी महाप्रसादाचा आनंद घेतला. तुम्ही बघू शकता मी ही ब बसलेलो आहे. मसाले भात, बटाट्याची भाजी, गोड अशी लापशी केलेली होती जेवायला. मग काय सगळेच बोलायला लागले, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय समर्थ.
समर्थ.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.